प्रसिद्ध साहित्यिक श्रीनाथ खंडेलवाल यांनी वृद्धाश्रमात वयाच्या 80व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या अंत्यविधीला त्यांच्या कुटुंबातील कोणीही सदस्य उपस्थित नव्हते. त्यांचा मोठा मुलगा व्यावसायिक आहे व मोठी मुलगी विधितज्ञ आहे. खंडेलवाल यांना 2 मुले, एक मुलगी आहे व मुलगी ही सर्वोच्च न्यायालयामध्ये वकील आहे. खंडेलवाल यांच्याकडे कोट्यावधी रुपयाची मालमत्ता आहे. त्यांनी जवळपास 40 पुस्तके लिहिली आहेत व अनुवादही केले आहेत. 2023मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यांच्या पार्थिवावर देणगी गोळा करून अंतिम संस्कार करण्यात आले आहे. ते आजारी पडल्यामुळे मुलाने त्यांना वाऱ्यावर सोडून दिले होते. खंडेलवाल सुमारे 10 महिने वृद्धाश्रमात राहिले. तेथे त्यांना मोफत सेवा देण्यात आली. 10 महिन्याच्या कालावधीत त्यांना भेटायला त्यांच्या कुटुंबातून कोणीही आले नव्हते.